आणि अशी समस्या आहे की कमी वयाचे मुलं आहे, टक्कल झालं म्हणून लग्न होत नाही आहे आणि त्याच्यामुळं ते परेशान असतात की टक्कलामुळं माणसाचं वय जास्त दिसते.
दिसतं.
हा, म्हणून मग त्यांना जर केस आले तर ते आनंदित होतात आणि मग आम्हाला सांगतात की धन्यवाद तुमचं.
कथा_शेतकऱ्यांच्या.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. असं प्रोडक्ट घेऊन आलोय की ज्या लोकांच्या डोक्यावरती केसच राहिले नाही ना, जे एकदम चमकदार टक्कल पडलेलं आहे त्याच्यावरती तुम्ही उगवणार केस. तर आपण मॅडमसोबत थोडीशी एक चर्चा करणार आहोत. मॅडम नमस्ते, आपलं नाव?
वनिता अशोकराव दंडे,
दंडे. तर तुमची काय कंपनी आहे, कंपनीचं नाव काय?
Krishna herbal and cosmetic.
बरं, आता हे जे तुमचे काही फोटोज वगैरे आम्ही बघतोय की एका टकलावरती केस आहे, एकावरती बिलकुल उजडलेलं चम्मन आहे, तर हे कसं नेमकं कसं तुम्हाला सुचलं आणि याच्यावरती तुम्ही कसं काम करतात आणि लोकांचे फायदे?
आम्ही आता आयुर्वेदामध्ये काम केलेलं आहे, तर आम्हाला असं लक्षात आलं की कोरफडीमुळं केस पण येतात आणि स्किन पण छान होती. तर मग आम्ही त्याचा ट्रायल घ्यायला सुरुवात केलं, त्याचा अर्क, त्याचा गर, म्हणजे कशाने केस येतात हे बघून मग आम्ही त्याला सर्च केलं 1 वर्ष 2 वर्ष. त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की याचा जर अर्क ह्या ह्या वस्तूचा काढला तर मग त्यांनी केस येतात. आम्ही असे खूप जणाला पहिले छोट्यापासून मोठ्यापासून असं आमच्या ब्युटी पार्लरमध्ये आम्ही पहिले वापरत गेलो. त्याचा जसा जसा परिणाम दिसत गेला तसा आम्ही याला मार्केटला आणलं आणि मार्केटमध्ये पण याला खूप जणाला केस आले. लोकांच्या मागणीवरून त्यांचे केस बघून मग आम्ही यांना त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रसार करायला सुरुवात केलं आणि मग एवढ्या जणाला यांनी केस आलेले आहे की आम्हाला जवळजवळ रोजच्या आमच्या 100-150 याचे पार्सल जातात. मुंबई, पुणे, दिल्ली, गुजरात आणि भारतामध्ये, अख्ख्या भारतामध्ये आमचे याचे पार्सल जातात. आता जर समजा एक जणाला एका गावामध्ये एकाला केस आले, त्याच्या आजूबाजूच्या 10 मित्र आम्हाला जोडल्या जातात.
बरं, आता हे जे तुम्ही जे तयार केलेली आहे बॉटल, याच्यामध्ये फक्त ते कोरफड हे एकच कंटेंट तर नसणार, तर याच्यामध्ये
याच्यामध्ये वेगवेगळ्या कोरफडीच्या जातीचा अर्क आहे. कोरफड एकच, पण त्याच्या वेगवेगळ्या व्हेरायटी आहे. त्याचा हा काढलेला अर्क आहे. सगळ्यांना माहिती आहे कोरफडीपासून केस येतात, पण त्याच्या मुळापासून येते का त्याच्या फुलापासून, दांडीपासून, पानापासून, कशापासून केस येतात हे लोकांना माहीत नाही. ते आमच्या कंपनीनं सर्च करून ह्याला मार्केटमध्ये आणले.
म्हणजे हे त्यांच्यासाठी एक रहस्य आहे, पण त्यांच्यासाठी ते सोपं आहे, आपल्यासाठी रहस्य आहे. तर अजून एक काय असं एखाद्या ज्या टकले असलेले माणसाच्या केस डोक्यावरती केस आले आणि त्यांनी तुमच्यासोबत समोर या तुम्ही राहू द्या ना, मी पाठवतो व्हिडिओ, don't वरी, बरं का. तर एक त्यांचा जो काही आनंद आहे आपल्या डोक्यावर केस आले तर ते कसं एखाद्या वेळेस तुम्हाला असं अचंबित केलं का त्यांनी?
त्यांनी मग आम्हाला धन्यवाद बोलण्यासाठी फोन करतात ते आणि अशी समस्या आहे की कमी वयाचे मुलं आहे, टक्कल झालं म्हणून लग्न होत नाही आहे आणि त्याच्यामुळं ते परेशान असतात की टक्कलामुळं माणसाचं वय जास्त दिसते. हां, म्हणून मग त्यांना जर केस आले तर ते आनंदित होतात आणि मग आम्हाला सांगतात की धन्यवाद, तुमचं प्रोडक्ट खूप छान आहे, याच्यानेच आम्हाला केस आले, आम्ही खूप परेशान होतो. काही जण म्हणतात आम्ही रोपण करायचा विचार केला, पण आधी वाटलं की हे प्रोडक्ट एकदा वापरून बघावं, मग हे वापरल्यामुळं आम्हाला चांगला त्याचा परिणाम झाला आणि आम्हाला केस आले, असं खूप जणांना सांगितलेलं आहे. आणि याच्यामुळंच आम्हाला असा म्हणजे गॅरंटी आली की लोकांना यांनी केस येतात, हे आम्ही त्यांच्याकडे बघूनच शिकलो की त्यांना केस येतात म्हणून. आम्ही फक्त याचा प्रयोग केला, पण जेव्हा लोकांच्या डोक्यावर केस दिसले आम्ही तेव्हाच आम्हाला माहिती झालं की हे प्रोडक्ट खूप सक्सेस आहे.
तर मंडळी, विषय असा आहे की आपल्या डोक्यावरती एवढे केस आणि दाढी बघा अशी, आपल्याला कापायला वेळ नाही, पण ज्याच्या डोक्यावर केस नाही आहे ना त्याला माहीत असते केसाची व्हॅल्यू. तर हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थांबा थांबा, मॅडमचा मोबाईल नंबर घेऊयात. मॅडम, आपला नंबर?
9860287518. माझं नाव Vanita Dande, Krishna herbal and cosmetic company, Vasmat, जिल्हा हिंगोली.
तर ही आहे हा आहे ताईंचा नंबर, मॅडमचा नंबर. त्या नंबरवरती कॉल करा आणि ज्या काही गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अधुऱ्या वाटतात तुम्ही त्यांना कॉल करून त्या पूर्ण करू शकता. धन्यवाद.
कथा_शेतकऱ्यांच्या.
काळी आई धनधान्य देई.